छत्रपती Sambhajinagar च्या वाळूज एमआयडीसी परिसरामध्ये चोरट्यांनी रो हाऊसमधून साडेसात लाख रुपयांचा ऐवज लांबवलेला आहे. या प्रकरणामध्ये वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी घटनास्थळी तपास सुरू केलाय. छत्रपती Sambhajinagar मध्ये पारा बेचाळीस अंश सेल्सिअसवर गेलाय. उन्हामुळे नागरिकांना ताप, उलट्या आणि जुलाबाचा त्रास होतोय. त्यामुळे रुग्णालयामध्ये रुग्णांची संख्याही वाढली आहे. ताप, जुलाब, उलट्या आणि सौम्य उष्माघाताच्या रुग्णांची संख्या वाढली आहे. उन्हामुळे लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत आरोग्य बिघडत आहे. छत्रपती Sambhajinagar च्या चिकलठाणा विमानतळ विस्तारीकरणासाठी एकशे सत्तेचाळीस एकर जमीन भूसंपादन प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये पोहोचली आहे. यासाठी चिकलठाणा, मूर्तिजापूर आणि मुकुंदवाडी गावामधील मालमत्तांचं संपादन करण्यात येत आहे. या प्रक्रियेला तीनशे साठहून अधिक जणांनी आक्षेप नोंदवत हरकती दाखल केल्या आहेत. छत्रपती Sambhajinagar महापालिकेच्या नगर रचना विभागातील गुंठेवारीच्या फायलींनी ऑनलाईन पद्धतीनं मंजुरी देण्याचा निर्णय घेतलाय. फायलींचा निपटारा त्वरित होण्यासाठी प्रशासकांनी हा निर्णय घेतलेला आहे. नागरिकांनी दाखल केलेल्या ऑफलाईन फायलींनी प्रशासन स्कॅन करून ऑनलाईन मंजुरी दिली जाणार आहे. छत्रपती Sambhajinagar महापालिकेनं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. फायलींचा निपटारा त्वरित होण्यासाठी प्रशासकांनी हा निर्णय घेतला आहे.
Zee चोवीस तास.